नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
भिंगारमध्ये चित्रकूट किलबिल इंटरनॅशनल नर्सरीतर्फे राम रथ यात्रा उत्साहात पार. अहिल्यानगर भिंगार. दिवाळी सण वसुबारस निमित्ताने चित्रकूट किलबिल नर्सरी, LKG UKG international school Bhingar शाखेत चेअरमन सन्माननीय अशोकजी सचदेव व सन्माननीय संजयजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व सुरेखा रवी पालवे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली भव्य राम रथयात्रा आयोजित करण्यात आली. या यात्रेमध्ये नर्सरीतील लहानग्या विद्यार्थ्यांनी श्रीराम, सीतामाता, श्री लक्ष्मण, देवी सरस्वती, देवी लक्ष्मी, श्री गणेशा व बजरंगबली हनुमान यांच्या भूमिका साकारत सर्वांचे लक्ष वेधले. या भूमिकांमध्ये शिवांश कडूस, श्रीशा हराळे, शिवांश कातकर, लियांश कांधळे, आरवी कानडे, विवांशी कडूस, प्रत्युष हतावलने या लहान विद्यार्थ्यांनी सुंदर अभिनय करून कार्यक्रम अधिक आकर्षक केला. राम रथयात्रा भिंगार शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आरती व दर्शन करून पुष्पहार अर्पण करून वडारवाडी, नगर, पाथर्डी रोड येथून काढण्यात आली. भव्य घोडाबग्गीवर बसलेली लहान मुले भारत माता की जय, आपला भारत स्वच्छ भारत, जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात शाळेच्या शिक्षिका सौ सुरेखा रवी पालवे मॅडम, सौ रजनी मनोज बोरा LKG, सौ नेहा आनंद चोटिले UKG व मिस भूमी विशाल हंस नर्सरी, श्री संजयजी सपकाळ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दीपावलीनिमित्त मिठाईचे वाटप केले. यावेळी शिक्षिका सौ सुरेखा पालवे मॅडम म्हणाल्या की लहान मुलांमध्ये संस्कार, भक्तिभाव आणि आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण व्हावा यासाठी शाळेतून अशा उपक्रमांचे आयोजन केले जाते. रामायणातील पात्रांमधून विद्यार्थ्यांना सत्य, संयम आणि आदर्श जीवनाचे महत्त्व शिकवले जाते. यानंतर हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शाळेच्या कार्याचे कौतुक केले. ते म्हणाले, किलबिल इंटरनॅशनल स्कूल सातत्याने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील आहे. शिक्षणाबरोबर संस्कार देणे ही या शाळेची ओळख आहे. तसेच विद्यार्थ्यांचे पालक यांनीही आपले मनोगत व्यक्त करत शाळेच्या उपक्रमांचे कौतुक केले. त्यांनी सांगितले, आमच्या मुलांना केवळ पुस्तकांपुरते शिक्षण नाही, तर भारतीय संस्कृतीचे आणि सणांच्या परंपरेचेही ज्ञान शाळेत दिले जाते. मुलांमध्ये आत्मविश्वास आणि सर्जनशीलता वाढवणारे हे उपक्रम खरोखरच प्रशंसनीय आहेत. कार्यक्रमात आरती करण्यात आली व पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आज 17 ऑक्टोबर म्हणजे दीपावलीचा पहिला दिवस, वसुबारस. आणि आपण पाहतोय की आज चित्रकूट इंटरनॅशनल स्कूल यांच्या पहिल्याच वर्षात राम रथ यात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती असावे म्हणून या ठिकाणी चित्रकूट इंटरनॅशनल स्कूलनी आज भिंगार शाखेच्या वतीनं खूप मोठ्या प्रमाणात रथयात्रा आपल्या विद्यार्थ्यांच्या समवेत त्यांनी घेतलेली आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व पालक देखील या ठिकाणी आलेले आहेत.
खरं तर इंटरनॅशनल स्कूलचं हे प्रथमच वर्ष असल्यामुळं त्यांचे संचालक संजयजी चव्हाण असतील, सचदेव साहेब असतील, त्याचप्रमाणे या विद्यालयाच्या प्रिन्सिपल पालवे मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे आपण पाहतोय पहिल्याच वर्षी एवढ्या चांगल्या पद्धतीने गुणवत्ता दिलेली आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या लक्षात बसल असं शिक्षण या ठिकाणी ते देत असतात. ते करत असताना आपल्या भिंगारमध्ये काहीतरी मोठी संस्था आल्यासारखं मला या ठिकाणी वाटतंय आणि या चित्रकूट इंटरनॅशनल स्कूलला मी आपल्या सर्वांच्या वतीनं भरभरून अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि यांची अशीच प्रगती हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी वसुबारस, उद्या धनत्रयोदश, नंतर दीपावली, गुढीपाडवा, भाऊबीज असे उत्सव या ठिकाणी साजरा पहिल्या दिवसापासून केलेत. त्याबद्दल या संस्थेचं, संचालकांचं, प्रिन्सिपॉलचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांना या शुभ दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
भिंगारमध्ये आज चित्रकूट संस्थेने प्रायमरी, नंतर नर्सिंग वगैरे, हे नर्सरी या सगळ्या विद्यार्थ्यांच्या शाळा पहिल्याच वर्षी त्यांनी सुरू केलेली आहे आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी रथयात्रा आयोजित केलेली होती आणि त्याचा समारोप आज त्यांच्या शाळेमध्ये झालेला आहे. आणि इथला स्टाफ आणि सगळे हे व्यवस्थित मुलांना म्हणजे संस्कार त्यांच्यावर घडवत आहेत आणि हे भिंगारच्या दृष्टिकोनातून एक चांगली संस्था या भिंगारमध्ये चालू झालेली आहे. मी त्यांचे धन्यवाद मानतो सगळ्या पालकांच्या वतीनं. एवढेच.
प्रथम सरांचं खूप खूप धन्यवाद. ते वेळात वेळ काढून आल्याबद्दल, आपल्याला थोडासा त्यांचा वैयक्तिक वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. हे भिंगार शहरातील राष्ट्रवादी अध्यक्ष महेश नागरिक व संस्था चे चेअरमॅन संजय महादेवराव सकपाळ यांचा आज आपण सत्कार करतोय. ते रमेश कडूस, श्री रमेश कडूस यांना मी विनंती करते की सकपाळ सरांचा सत्कार करावा.